ते पहा, त्या ठिकाणी बाजीप्रभू देशपांडे, फुलाजी प्रभू यांच्या समाधी आहेत. त्या पाहून आपण येऊ आता.
किल्ले विशाळगड. बाजीप्रभू व फुलाजी देशपांडे यांची समाधी.
त्या ठिकाणी अमृतेश्वर महादेवाचे मंदिर आहे. पाण्याच्या टाक्यांचा समूह आहे. तसेच या ठिकाणी असा बोर्ड लिहिला आहे, शिवकालीन दगडी पूल. या ठिकाणी शिवकालीन दगडी पूल आहे. हे पुन्हा पाहू व समोरच्या बाजूस समाधी आहेत, त्या पाहण्यासाठी आपण जाऊ.
आता आपण शिवकालीन पूल पाहिलेला आहे व आता आपण वीरांच्या समाध्या पाहण्यासाठी जाऊ.
बाजीप्रभू देशपांडे हे एक मराठा साम्राज्याचे शूर योद्धा होते. घोडखिंडीतील लढाईत यांनी अतुलनीय पराक्रम गाजवला.
आता आपण पाहायला जाऊया समाधी.
शिवाजीराजे विशाळगडापर्यंत पोहोचेपर्यंत शत्रुसैन्याला खिंडीत रोखून ठेवले. बाजीप्रभू देशपांडे पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील हिरडस मावळातले पिढीजात देशपांडे होते. बाजीप्रभू हे हिरडस मावळचे वतनदार असणाऱ्या बांदलांचे दिवाण होते. परंतु बाजींचे प्रशासकीय कौशल्य आणि शौर्य पाहून श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांनी हे अष्टपैलू व्यक्तिमत्त्व आपलेसे करून घेतले.
आपणाला व्यवस्थित पाहायला भेटते. आपला बाबा इथे डोलाने फडकत आहे व आपण आता प्रथम बाजीप्रभू देशपांडे यांची समाधी पाहू व त्याच्यानंतर फुलाजी प्रभू प्रभू यांचीसुद्धा समाधी पाहू. हे आहे बाजीप्रभू देशपांडे यांचे समाधीस्थळ आणि याच्या बाजूला आहे फुलाजी प्रभू यांचे समाधीस्थळ. प्रथमच्या समाधीस्थळाचे व्यवस्थित असे दर्शन घेऊ व नंतर ती सुद्धा पाहू.
पा घोरखिंड म्हणजेच पावनखिंड या लढाईमध्ये बाजीप्रभू देशपांडेंनी खूपच पराक्रम गाजवला व शिवरायांना सुखरूप विशाळगडावर पोहोचवले.
समाधीच्या वरच्या बाजूस आपणाला असे पाहायला भेटत आहे पादुका. हे समाधीस्थळाला असं व्यवस्थित करण्यात आलं आहे.
फुलाजी प्रभू देशपांडे यांचे समाधीस्थळ आहे. फुलाजी प्रभू देशपांडे यांच्या समाधी स्थळापाशी आपण आता आहे.
आज नऊ मे दोन हजार चोवीस छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे आज व हा पारंपरिकनुसार जयंती आहे. निमित्ताने आज आपण आलेलो आहे किल्ले विशाळगड व माझ्या मागं पाहू शकतो नरवीर फुलाजी प्रभू देशपांडे यांची समाधी आहे व माझ्या पुढे बाजीप्रभू देशपांडे यांची समाधी आहे व पावनखिंड ही जी लढाई झालेली यामध्ये वीरमरण प्राप्त झालेले हे दोन वीर वीरांची समाधी या गडावर आहे व मला आज या वीरांच्या समाधीचे भाग्य लागले.
व आज
तर चला आता आपण या समाधींचे दर्शन घेऊया.
आता आपण नरवीर बाजीप्रभू देशपांडे यांच्या समाधीवर आलेलो आहे व इथे पाहू शकतो आपण ही समाधी आहे.
समाधी स्थळांचे दर्शन घेतले व समाधी स्थळाचे दर्शन घेऊन आपण आता वरील बाजूस हनुमानरायाचे जे मंदिर आहे ते पाहण्यासाठी जाणार आहोत. आपल्याला वरच्या बाजूस टेकडीवर हनुमानरायाचे मंदिर आहे. या ठिकाणी समाधी आहेत. या दोन विहिरी आहेत तिथे. या टेकडावरून वरती जायचे आपल्याला. ज्या ठिकाणी तटबंदीची गरज नाही त्या ठिकाणी पाहू शकतो आपण तटबंदी नाही. या बाजूला खोलदरी. आपण दोन मिनिटात हनुमानरायाच्या मंदिरामध्ये पोहोचून जाऊ. वर आल्यानंतर गडाचे खूप सुंदर आणि विहंगम असे दृश्य पाहावयास भेटत आहे. आता आपण या टेकडीवरच्या हनुमान मंदिरामध्ये पोहोचून जाऊ. आपली गाडी त्या ठिकाणी लावली आहे व त्या ठिकाणी गाडी लावून आपण सरळ वर चढलो गडावर व गड चढून अमृतेश्वर मंदिर, दगडी पूल या दोन समाधीस्थळ व आता पोहोचून गेलो हनुमानरायाच्या मंदिरापाशी. बलदंड मोठा किल्ला आहे आणि समोर माचाळदुर्ग, तो माचाळदुर्ग आहे किल्ला भेटत आहे आपल्याला. त्या मार्गाने पण आलो होतो, आंबा मार्गे. हा जो घाट आहे समोरचा असा आंबा घाट आहे. त्या घाटातून आंबा गाव पलीकडे, या डोंगराच्या पलीकडं व तसंच आपण हे जे धरण आहे धरणाच्या साईडने इथं गाव आहे. या गावात पाच रुपये तिकीट द्यावं लागते आपणाला व नंतर गडावर पोहोचून जातो आपण. असा परिसर.
हा एक असा मोठा चौतार आहे. हनुमान मंदिराच्या मागील बाजूस लगेच या हनुमान मंदिर, सुंदर सुरेख मूर्ती आहे हनुमानरायाची. किल्ले विशालगडावरच्या हनुमानाची मूर्ती, गणेशपट्टी. किल्ले विशालगडावरील हनुमानाचे मंदिर आपण पाहू शकतोय व बाजूस पाहिलं तर लांबवर विशाळगड आपल्याला असा पाहायला भेटत आहे. खूप मोठा किल्ला आहे. मंदिर.